तुम्ही मूवी बघितलं का रे दंगल? महावीर फोगाट, बबिता आणि गीता फोगाट, बरोबर आहे. काय रे, पहिले चुकून एखाद्याने भांडणं केलं आणि काय त्यांच्या वडिलांनी बघितलं काय, त्यांना कुस्तीत टाकलं काय, बरोबर आहे की नाही? पहिले त्यांनी काय केलं रे, फिअर मधून त्यांनी प्रशिक्षण घेतलं, पण त्यांना नंतर काय की बाबा हे खूप चांगलं आहे, there is a future for this. मग यातून त्यांनी एज्युकेशन घेतलं, करेक्ट आहे की नाही? तर अजून एक एज्युकेशन टाईपचं कसं घेऊ शकतो तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये, बरोबर आहे. आता माझ्या क्लासमध्ये मी काय करतो, एक्झाम झाल्यानंतर मुलांना नोटबुक देतो, म्हणजे बाबा की कॉम्पिटिशन व्हावं म्हणून. तर काय होतं रे, जेव्हा एखादा नोटबुक भेटते आणि तो काय करतो, दुसऱ्याला चिडतो, बघ मला नोटबुक भेट, बघ तुला काय भेटलं, तुला काय भेटलं, काहीच नाही. तो मुलगा काय करतो, आता नेक्स्ट टाइम बघ तू बेटा, बघ नेक्स्ट टाइम नेक्स्ट पेपरमध्ये हे नोटबुक मेरीच आहे, असं म्हणून काय करतो तो अभ्यास करतो, करेक्ट आहे की नाही? मग तुम्ही अशी कॉम्पिटिशन बघा, आजूबाजू तुमच्याकडे एवढे रिझन आहेत एज्युकेशन घ्यायचे. आपण काय करतो रे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, असं कर 12वी, बीटेक, एमटेक सगळं करून पोस्ट ग्रॅज्युएट घेऊन सुद्धा आपण जॉब करतो, जॉब करत 40 वर्ष घालतो, नंतर म्हणतो की अरे मला इंटरेस्टच नव्हता. मग तुम्ही कशाला शिकले रे बाबा, वाय? तर तुम्ही पहिले रिझन शोधा तुम्ही काय शिकताय ते. उगीच म्हणता फिजिक्स, काय रे फिजिक्स, काय नाही, न्यूटननं काय ते सांगितलंय ते आपल्याला करायचंय, मला माझा पेपर बघायचा, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर बघायचे, सॉल्व्ह करायचा आणि जे एवढं आहे तेवढं ओकून टाकायचं, ते म्हणजे माझा अभ्यास. No, that is not study. तुमचं ऍप्लिकेशन काय, तुम्हाला करंट कधी लागतो, कधी करंट लागत नाही, अर्थिंग काय असते, हे तुमचं आजूबाजू म्हणजे दिसतंय ना की तुम्ही जे बसलात त्या खुर्च्या अशाच का, दुसऱ्या का नाहीत? रिक्लायनर कशा, काय यूज असतं रिक्लायनरचा, आपण कधी बघतो का रे आपण? नाही, आपण फक्त येतो, आराम करतो, मस्त मूवी बघतो, कोणाकोणाला ऐकतो आणि घरी निघून जातो. ट्रिग्नोमेट्री मध्ये साइन थिटा कॉस सगळ्यांना माहिती का रे? काय यूज आहे त्याचा? आपला टॉर्चर लावू की नाही? आपला होता टॉर्चर करायचं, साइन थिटा की साइन 0 0, अजून आमच्या पोरांना पाठ नाही, साइन 0 0 किंवा साइन 0 1, कन्फ्युजन असतं, बरोबर आहे की कॉस 0 1, अरे कॉस 0 1 की साइन 0 1? अरे चला हुशार पोरं आपल्याकडे, व्हेरी गुड. तर हे आपण काय बघतो रे, काय शिकतो आपण, काय गरज काय याची शिकायची आपल्याला, आपण कधी विचार केलाय का? नाही. उगी दिलंय ते करायचं, समोर निघायचं. म्हणून काय होतं माहिती का, बऱ्याच लोकांचं इंजिनिअरिंग झाल्यानंतर त्यांना विचार करतात आता आपल्याला काय करायचंय. म्हणजे तुम्ही 12वी करता, 4 वर्ष इंजिनिअरिंग करता, नंतर विचार करता नाही रे मला हे व्हायचं, मला पेंटर बनायचं होतं. तू काय केलास इतके दिवस, वयाचे 21 वर्ष तू वाया घातलास की नाही, 21-22 वर्ष जे आहे ते, जर तेच स्टार्टिंग तुम्ही घातले असते तुमच्या ह्याच्यामध्ये तर you could have been a better one. तर उगीच मेंढरासारखं मागे जाऊ नका एकमेकांच्या, की बाबा माझा मित्र चाललाय कॉमर्सला, मी कॉमर्स जातो, नाही नाही तो सायन्सला, मी तिकडे जातो. आणि डेफिनेटली दुसऱ्या मागे जाऊच नका की हा हा किंवा ही इथं चाललाय म्हणून मी सायन्स घेते, असं तर करूच नका. डेफिनेटली तुमच्या मनाबद्दल मनात झाका, तुमच्यामध्ये एक वर्ड आहे स्वाध्याय, सगळ्यांना माहिती का स्वाध्याय मिनिंग काय रे स्वाध्यायाचं?
हा, स्व अध्याय. ओके, म्हणजे काय? स्वतःचा अभ्यास. करेक्ट आहे. दोन मिनिंग आहे त्याच्या, स्वतःचा अभ्यास किंवा स्वतःनी केलेला अभ्यास. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांना केवायसी माहिती का रे? पेटीएम केवायसी विचारता बघा तुम्हाला सगळ्यांना. केवायसी म्हणजे काय रे? Know your customer. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला काय पाहिजे माहिती का रे? Know your self first. तुम्हाला सगळ्यांना स्वतःबद्दल माहिती पाहिजे, तुला काय पाहिजे. उगीच कोणी म्हणतंय, आता उद्या समजा सचिन तेंडुलकरला म्हणले असते त्याची आई की तू 12वीत फेल झालास, पुन्हा रिअटेम्प्ट दे, सीईटी एक्झाम दे किंवा नीट एक्झाम दे आणि डॉक्टर बन, तर काय झालं असतं रे? आपल्याला सचिन भेटला असता का इथं आज? नाही, राईट? करेक्ट आहे की नाही? तर सचिनने ओळखले मला हेच करायचंय, खड्ड्यात गेले सगळेजण, I don't care, बरोबर आहे. तर मित्रांनो अजून एक एक्झाम्पल आहे, रिव्हेंज नावाची गोष्ट सगळ्यांना माहिती का? रिव्हेंज म्हणजे काय? बदला, बरोबर आहे. तर सगळ्यांना ताज हॉटेल माहिती का रे? ताज पाटील नाही बरं बाजूचं इथलचं, ताज हॉटेल मुंबईचं, करेक्ट आहे. तर can anyone tell me who is the founder of the Taj hotel? Jamshedji Tata, correct, Ratan टाटांचे senior. तर त्याची स्थापना कशी झाली बघा याच्यामध्ये. जेव्हा जमशेदजी टाटा एका हॉटेलमध्ये जाऊ लागले, ब्रिटिश हॉटेल होतं, तर ते गेले आणि तेव्हा जाताना त्यांनी एक साईन बोर्ड बघितला, त्याच्यावर लिहिलं होतं Indians and dogs are not allowed. काय म्हणलं रे? Indians and dogs are not allowed. हे काय? माझाच देश, मी भारतीय आणि माझी तुलना कशासोबत रे? कुत्र्यासोबत. छी, what is this? त्यांना असा पूर्ण मनामध्ये त्यांचा पूर्ण पेटला, अरे what is this nonsense, this is my country and they are comparing me with a dog, this is not fair. मग त्यांनी विचार, त्यांना ते डायलॉग नाही का रे मित्रांनो, मला कोणी खेटायचं नाही, मी खेटत कोणाला सोडत नाही, बरोबर आहे. तर त्यांनी तेच त्यांनी सांगितलं, मॅडम बघा तिकडे बसला तो वेदांत, त्यानेच आग लावली आहे. तर लोकांना कोर्टातून घरी फरमान येतात, ठीक आहे. माझ्या वडिलांना घरून किंवा शाळेतून कोर्टात फरमान गेलं. माझ्या वडिलांना बोलवण्यात आलं शाळेमध्ये, तर एवढा पोराचा प्रताप बघून काय करणार आहे? करेक्ट आहे. तीन तर सगळ्यांसमोर बसला, घरी किती बसला मी कोणाला सांगणार नाही, ठीक आहे, विचारू पण नका मला, that will be a secret. Okay. तर तेव्हा मला कळालं की बाबा नाही रे, आगीसोबत खेळायचं नाही, Pushpa is a fire, don't play with it. तर ही होती माझी आगीची एज्युकेशन. का रे? फक्त क्युरिओसिटीने. तर एज्युकेशन तुम्हाला फननी पण घेता येते, बरोबर आहे. सगळ्यांना इंस्टाग्राम आवडतो ना रे? ऑब्व्हियसली, कोण आहे हो इंस्टाग्रामवर फिल्टर करणे, इकडे तिकडे फोटो, काही काळे डोळे चेहरे असताना तरी आपण काय करतो, त्याला फिल्टर आपण पांढरे करतो, बरोबर आहे. इंस्टाग्रामची पॅरेंट कंपनी कोणची कोणाला माहिती का रे? मेटा. मेटा म्हणजे काय? Facebook. Who is the owner of Facebook? Mark Zuckerberg. Super. तर तुम्हाला माहिती का मार्क झुकरबर्गनी स्थापना कशी केली फेसबुकची रे?
आता 21वा 22वा वर्षाचा पोरग, त्याला कसं अट्रॅक्शन असं मी सांगणार नाही, ठीक आहे, ते तुम्हाला, तुम्ही हुशार आहात. तर कॉलेजला असताना त्या अट्रॅक्शननी त्याने एक ऍप बनवलं. तर त्यांनी सांगितलं, मॅडम बघा तिकडे बसला तो वेदांत, त्यानेच आग लावली. तर लोकांना कोर्टातून घरी फरमान येतात, ठीक आहे. माझ्या वडिलांना घरून किंवा शाळेतून कोर्टात फरमान गेलं. माझ्या वडिलांना बोलवण्यात आलं शाळेमध्ये, तर एवढा पोराचा प्रताप बघून काय करणार आहे, करेक्ट आहे. 3 तर सगळ्यांसमोर बसला, घरी किती बसला मी कोणाला सांगणार नाही, ठीक आहे, विचारू पण नका मला, that will be a secret. Okay. तर तेव्हा मला कळालं की बाबा नाही रे, आगीसोबत खेळायचं नाही, Pushpa is a fire, don't play with it. तर ही होती माझी आगीची एज्युकेशन. का रे, फक्त क्युरिओसिटीने. तर एज्युकेशन तुम्हाला फननी पण घेता येते, बरोबर आहे. सगळ्यांना इंस्टाग्राम आवडतो ना रे, ऑब्व्हियसली, कोण आहे हो इंस्टाग्रामवर फिल्टर करणे, इकडे तिकडे फोटो, काही काळे डोळे चेहरे असताना तरी आपण काय करतो, त्याला फिल्टर आपण पांढरे करतो, बरोबर आहे. इंस्टाग्रामची पॅरेंट कंपनी कोणची कोणाला माहिती का रे? मेटा. मेटा म्हणजे काय? Facebook. Who is the owner of Facebook? Mark Zuckerberg. Super. तर तुम्हाला माहिती का मार्क झुकरबर्गनी स्थापना कशी केली फेसबुकची रे? आता 21वा 22वा वर्षाचा पोरग, त्याला कसं अट्रॅक्शन असं मी सांगणार नाही, ठीक आहे, ते तुम्हाला, तुम्ही हुशार आहात. तर कॉलेजला असताना त्या अट्रॅक्शननी त्याने एक ऍप बनवलं. तर त्या ऍपने एवढी काय पब्लिसिटी भेटली आणि सडनली आपल्या पूर्ण जगात, विश्वात भेटला आपल्याला काय रे, सोशल मीडिया नावाचं एक नवीन अस्त्र. काय रे, फक्त एक फनच्या गोष्टीमुळे फेसबुक झाला, फेसबुकहून इंस्टाग्राम आला, इंस्टाग्राम आता स्नॅपचॅट आला, अजून काय काय मला माहित नाही, आणि त्याला तुम्ही जाणार नाही मला माहिती आहे, बरोबर की नाही रे? नक्की हळू हळू झालाय, हो मध्ये नाहीच आपलं, हो की नाही? ओके. तर बघा, फन मधून पण तुम्ही खूप काही गोष्टी शिकू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट फिअर, आईची चप्पल आणि बाबांचा बेल्ट, बरोबर आहे की नाही? हे आलं तुमचं एज्युकेशन. आता मी माझा एक्झाम्पल देतो. माझी आई अतिशय कडक, दिसायला एकदम शांत दिसते बरं, पण अतिशय कडक. मला लहानपणी एवढं मारलंय तिने, एवढं मारलंय की म्हणजे माझी आजी म्हणायची, अरे काय बस बाई बस, मारून टाकतेस का त्या पोराला? पण नाही, आईनं ऐकलंच नाही कोणाचं. नाही, याला संस्कार पाहिजे. जसं आत्ता सरांनी म्हणलं होतं ना की बाबा कळम कसं जे म्हणले की बाबा पहिले आपली आईच संस्कार करायची, ते आईने माझ्यावर केले संस्कार, सगळ्यांना जुगारून दिलं, कोणाचंच ऐकलं नाही बाबा, माझा पोरगा मी त्याला काही कसं मारणार. पण त्याचं मला फळ भेटलं. माझा रँक इम्प्रूव्ह झाला, माझी हँडरायटिंग इम्प्रूव्ह झाली, माझी विचारशक्ती इम्प्रूव्ह झाली. मी फक्त मार्कामध्ये बोलत नाही, मी लोकांबद्दल विचार करण्याचा माझा माइंडसेट चेंज झाला. हे कोणाचं सर्वस्व श्रेय माझ्या आईचं आहे.
त्या व्यक्तीला शिक्षणापासूनच वंचित केलं होतं, त्यांनी एवढी शिक्षा अक्वायर केली की डायरेक्ट आपल्या देशाची घटनाच त्यांनी लिहिली. म्हणजे ज्या लोकांनी त्यांना शिक्षण नाकारलं त्या लोकांना त्यांनी त्यांचं पुस्तक फॉलो करायला लावलं. ही तुमच्यामध्ये काय पाहिजे रे? आग पाहिजे. आपल्याला काय कोणी म्हणतं आपण थोडं 10 मिनिटासाठी नाही करायचा अभ्यास करायचा, झालं. घरी गेल्यानंतर काय इंस्टाग्राम चेक केलं की असं करत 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 आपल्या फिल्टरमध्ये ते काय असतं तुमचं रील्स मध्ये तुमचा टाइम निघून जातो, झोपून जाता मस्त. नेक्स्ट डेला काय झालं तर काल गजनी टाइम मध्ये 15 मिनिट मेमरी खराब, करेक्ट. तर मित्रांनो लक्षात ठेवा, एज्युकेशन घ्यायला तुम्हाला फक्त एक रिझन पाहिजे, ते रिझन तुम्ही ओळखायला पाहिजे. तर याच्यामध्ये अजून अशा गोष्टी आहेत की समजा एज्युकेशन आउट ऑफ पॉवर. सगळ्यांना माहिती का रे आपली न्यूक्लिअर चाचणी कधी झाली रे पोखरणची? सगळ्यांना माहिती आहे ना पोखरण चाचणी? सगळ्यांना माहिती आहे, ऐकलंय सगळ्यांनी? पोखरण कोणता मूवी रे तो? जॉन अब्राहमचा पोखरण सगळ्यांनी मूवी बघितला की नाही? कारण सगळ्यांना मूवी कळत आजकाल, हो की नाही? You are theatre loving people, correct आहे. तर काय झालं त्याला, कसं काय केलं रे आपण न्यूक्लिअर स्टेट? कारण बघितलं काय, आपला आजूबाजू सगळे लोक काय होत आहेत रे, पॉवरफुल बनतायत. जर आपण खाली राहिलो तर काय होईल रे, ते आपल्याला काय करणार, अत्याचार करणार. सगळ्यांना इस्रायल एक्झाम्पल माहिती आहे. इस्रायलच्या आजूबाजूला सगळीकडे त्यांचे विरोधक आहेत, बट कोणाचाही हे नाहीये, गट्स नाही त्यांच्यामध्ये की बाबा इस्रायलला अटॅक करेल. कारण का, त्यांच्याकडे एवढं नॉलेज आहे त्या गोष्टीचं की everyone fears them. This is about education. तर लक्षात ठेवा, एज्युकेशन तुम्हाला तुमच्या डोळ्याचा पडदा काढतो. म्हणजे बेसिकली काय, फक्त एज्युकेशन म्हणजे काय वाचणं नाही, तुमची थॉट प्रोसेस चेंज करतो. त्याचा एक्झाम्पल बघा याच्यामध्ये. सगळ्यांना गुरुकुल पद्धती माहिती का रे? गुरुकुल ट्युशन क्लासेस नाही बरं, गुरुकुल म्हणजे काय, पहिले काय व्हायचं, स्टुडंट जो आहे तो जायचा कुठं, गुरुकडे शिकायला. तर असाच एक मुलगा होता छोटासा, 9 वर्षाचा, तो गुरुकडे गेला आणि बघितलं काय रे, सगळेच पोर असे ब्रिलियंट एकदम, गुरुनी सांगितलं नाही की त्याला लगेच पाठवून जायचं. आणि आपला बिचारा ढगोळा, त्याला मारा, काही करा काही करा, त्या बिचाराला पाठच व्हायचं नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, महिना गेला, त्याला काही इम्प्रुव्हमेंटच नाही. गुरुजींच्या शिव्या खायच्या नुसता, मार खायचा, शिक्षा, टोमणे. मग तो एकदा काय म्हणला, आता नाही बाबा, आता मला सहन होत नाही, मी सुसाईड करतो. बघा बरं, 9व्या वर्षाचा पोरग सुसाईडला निघाला. तर त्यांनी काय केलं रे माहिती का, ते सुसाईड करताना पण असं नाही की बाबा डायरेक्ट गेला पंख्याला लटकला. ऑब्व्हियसली 9 वर्षाच्या पोराला माहित नसतं की पंख्याला लटकायचं असतं त्यावेळेस. तर तो काय गेला बाबा, गेला, त्यांनी बघितली विहीर, बाजूलाच विहीर होती.
तो म्हणला जर मी इथे उडी मारली तर काय होईल रे, माझे हे लोक बाहेर काढतील, माझ्या गुरुचं नाव खराब होईल की बाबा या आश्रमातला हा मुलगा आहे, म्हणजे काय या गुरुला टीचिंग जमत नाही, म्हणून त्याने तिथं सुसाईड करायचा प्रयत्न केला नाही. तो गेला कुठे रे, गावाच्या वेशीच्या बाहेर, दुसरी गाव गाठलं त्यानं. मग तिथं काय झालं, तिथे त्याला विहीर दिसली, त्या विहिरीमध्ये तो उडी मारणार तेवढ्यात तिकडून थोड्याशा बायका आल्या. सकाळी सकाळी बायका येतात ना पूर्ण पाणी काढून झाला. तर तो म्हणला चला ठीक आहे, आता थोडा थांबू आपण, या बायकांचं पाणी काढणं झाल्यानंतर आपण उडी मारू. उगीच मी उडी मारली, त्यांनी मला वाचवलं, दोन झापड्या घातल्या, उगीच माझ्या डोक्यात ताप होऊन जाईल, करेक्ट. तर मग तो तिथे बसला थोडा वेळ, तर त्यांनी बघितलं काय रे, दगड आहे, दगडावर अशी दोरी आहे, त्या दोरीने काय करतात ते उपसतात सगळं वर. त्यांनी नीट ऑब्झर्व केलं, तो बघितला की काय बाबा दगड सगळीकडे काय रे पूर्ण असा खडबडीत आहे, पण ज्या ठिकाणी ती दोरी आहे त्या ठिकाणी काय रे दगड मस्त एकदम गुळगुळीत, एकदम सॉफ्ट स्मूथ आहे. असं वाटतंय कोणी काय केलं असेल पूर्ण एकदम कार्विंग करून टाकली आहे, करेक्ट आहे की नाही? तर मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडला की बाबा जर दगड असा एवढा खडबडीत असताना असा एवढा स्मूथ होऊ शकतो, तर मी तर कोण आहे रे, मी एक छोटासा मुलगा आहे, माणूस आहे, जर मी प्रयत्न केला तर मी सुधरू शकतो. या विचाराने तो काय आला मुलगा पुन्हा वापस आला. तर हे त्याला तिथं फक्त त्या दगडाच्या ऑब्झर्वेशन त्याला भेटलेलं एज्युकेशन, त्यांनी त्याची काय वाचली, त्याचे पूर्ण प्राण वाचवले. तर हेच मला सांगायचं मित्रांनो की एज्युकेशनचे तुम्ही विचार करा, कुठूनही तुम्हाला एज्युकेशन भेटू शकतं. आजकालच्या पोरांना काय पाहिजे रे, इन्स्टंट इन्स्टंट नूडल्स, 5 मिनट में ऑर्डर दो, 5 मिनट खाना तुम्हारा घर पे आ जाएगा, करेक्ट आहे की नाही? म्हणजे आजकालच्या पोरांना, मी स्वतः आजकालचा आहे बरं, असं नाही मी बाबा फार मोठा आहे, आता समजता बा हा कोणतरी मोठा लागून गेला आपल्याला दोष झाला, मी पण त्यातलाच, मी पण ऑर्डर करून खातो कधी कधी जर घरी आई नसेल तर, बरोबर. तर काय तुम्हाला याचं एक्झाम्पल द्यायचं आहे, या आपला जे वागणुकीचं त्याच्यामध्ये थोडासा फॉल्ट बघा काय. तर माझ्या घरात एक माझे काका आहेत, त्यांचं एक्झाम्पल मला त्याच्यामध्ये म्हणजे एवढं डिप्रेसिंग ते सक्सेसिंग, हे एवढं एक्झाम्पल मला द्यायचं आहे. तर त्या काकांचं असं होतं की त्यांच्याकडे 60 एकर शेती होती घरामध्ये, घरात 60 एकर शेती, डेप्टी इंजिनियर म्हणजे फार हाय क्लास पोस्ट, पण काही कारणाने त्यांना बिझनेस जमला नाही आणि त्यांची 60 एकर शेती त्यांना विकावं लागली, त्यांचं घर त्यांना विकावं लागलं, गाडी विकावं लागली, आणि एका चांगला डेप्टी इंजिनियर एका किराच्या घरात राहू लागला.